priya marathe यांचे एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी निधन झाले. शंतनूने प्रियाच्या कर्करोगाशी तिच्या शेवटच्या क्षणापर्यंत तिची पूर्ण काळजी घेतली आणि तिच्या इच्छेनुसार गोपनीयता जपली. प्रियाच्या चुलत भाऊ आणि सहकलाकार सुबोध भावे यांनी त्यांच्या श्रद्धांजलीत शंतनूबद्दल सांगितले की या संपूर्ण प्रवासात तिचा जोडीदार शंतनू तिच्यासोबत खंबीरपणे उभा होता. तो तिचा आधारस्तंभ होता. सुबोध यांनी हेही नमूद केले की प्रियाच्या आजाराच्या काळात शंतनूने तिला पूर्ण भावनिक आणि शारीरिक पाठिंबा दिला, विशेषतः तू भेटशील नव्याने या मालिकेच्या शूटिंग दरम्यान, जेव्हा प्रियाचा आजार पुन्हा उफाळून आला होता. प्रियाच्या इच्छेचा आदर करत तिच्या शेवटच्या दिवसांत कोणालाही भेटायला येऊ देणार नसल्याचे स्पष्ट केले होते. उदाहरणार्थ, ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी इंडियन एक्सप्रेसशी बोलताना सांगितले की मला प्रियाला भेटायला जायचे होते. मी शंतनूला निरोपही पाठवला होता, पण त्यांनी येऊ नका असे सांगितले. मला वाटले तिचे केस गळाले असतील, प्रकृती खालावली असेल, म्हणून ती कम्फर्टेबल नसेल आणि लाजेल. यावरून शंतनूने प्रियाच्या स्वाभिमानाचा आणि तिच्या इच्छेचा पूर्ण आदर केला हे स्पष्ट होते. प्रियाची जिवलग मैत्रिणी प्रार्थना बेहरे यांनीही त्यांच्या पोस्टमध्ये शंतनू यांचा उल्लेख करत सांगितले की तो तिच्यासोबत होता, पण थेट शंतनूची प्रतिक्रिया नमूद केली नाही. प्रियाच्या निधनानंतर शंतनू यांचे दुःख खूप गहन असावे असे मानले जाते, कारण दोघांचे लग्न दोन हजार बाराला झाले होते आणि ते एकमेकांसाठी बेस्ट फ्रेंड आणि ट्रॅव्हल पार्टनर म्हणून ओळखले जात असत. प्रियाच्या शेवटच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये ते जयपूरच्या अजमेर किल्ल्यावर एकत्र आनंदात दिसत होते, ज्यामुळे चाहत्यांना त्यांच्या दुःखाची कल्पना करणे सोपे झाले आहे. एका मुलाखतीत शंतनूने प्रियाबद्दल सांगितले होते की प्रिया खूप प्रेमळ आणि दयाळू व्यक्ती होती, जी कुटुंब आणि मित्रांना नेहमीच मदत करायची. पण निधनानंतरचे त्यांचे दुःख खाजगी ठेवले गेले आहे आणि इंडस्ट्रीतील सहकलाकारांनी शांतता आणि कुटुंबासाठी श्रद्धांजली वाहिले आहेत. शंतनूला या कठीण काळात ताकद मिळो अशी प्रार्थना सर्व करत आहेत. priya marathe मराठी आणि हिंदी टेलिव्हिजन इंडस्ट्रीतील एक लोकप्रिय अभिनेत्री. यांनी आपल्या साध्या, हसमुख आणि प्रेमळ स्वभावाने प्रेक्षकांच्या मनात विशेष स्थान निर्माण केले. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये मुंबईत जन्मलेल्या प्रियाने दोन हजार पाचमध्ये जी मराठीवरील या सुखांनो या या मालिकेतून अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्यांनी चार दिवस सासूचे, तू तिथे मी सुफळ संपूर्ण आणि तुझेच मी गीत गात आहे यांसारख्या मराठी मालिकांमधून विविध भूमिका साकारल्या, तर हिंदी मालिकांमध्ये कसमसेमधील विद्याबाली पवित्र, पवित्र रिश्तामधील वर्षा सतीश बडे, अच्छे लगते हैमधील ज्योती मल्होत्रा आणि साथ निभाना साथियामधील भवानी राठोड यांसारख्या भूमिकांनी त्यांना घराघरात पोहोचवले. ऑनस्क्रीन खलनायिका म्हणून त्या प्रसिद्ध होत्या, पण ऑफस्क्रीन त्यांचा साधेपणा आणि मनमोकळं हास्य यामुळे त्या सगळ्यांच्या लाडक्या होत्या. त्यांनी मराठी रंगभूमीवर परफेक्ट मर्डरसारख्या नाटकात काम केले आणि हमने जीना सीख लिया दोन हजार आठ आणि ती आणि इतर यांसारख्या चित्रपटांमधूनही आपली छाप पाडली. कॉमेडी सर्कसमध्ये कॉमेडियन म्हणून त्यांनी प्रेक्षकांना खळखळून हसवले.
दोन हजार बारामध्ये त्यांनी अभिनेता shantanu moghe यांच्याशी लग्न केले आणि दोघेही प्रवासप्रेमी असल्याने सोशल मीडियावर एकमेकांच्या सोबतचे फोटो शेअर करत असत. प्रियाचे सासरे श्रीकांत मोघे ज्येष्ठ अभिनेते होते, तर चुलत भाऊ सुबोध भावे हे मराठी हिंदी चित्रपटसृष्टीतील प्रसिद्ध अभिनेता आहे.
गेल्या दोन वर्षांपासून प्रिया कर्करोगाशी हुजत होती, पण त्यांच्या हसऱ्या चेहऱ्यामागे ही वेदना लपलेली होती याची चाहत्यांना फारशी कल्पना नव्हती. दोन हजार तेवीसमध्ये तुझेच मी गीत गात आहे मालिकेत मोनिका कामत ही खलनायकाची भूमिका साकारताना तब्येतीच्या समस्यांमुळे त्यांना मालिका मध्येच सोडावी लागली. त्यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करून याबाबत माहिती दिली, ज्यात त्या म्हणाल्या की प्रेक्षकांनो, तुम्ही मला मोनिकाच्या भूमिकेत पाहत आहात, पण यापुढे मी ही भूमिका साकारणार नाही. अचानक आलेल्या तब्येतीच्या अडचणीमुळे मला ही भूमिका सोडावी लागते आहे. हे कॅरेक्टर करताना मला खूप मज्जा येत होती. तुम्ही यावर खूप प्रेम केलं, पण मी जेवढा वेळ देऊ शकत होते तो अपुरा पडत होता. प्रोडक्शन आणि क्रिएटिव्ह टीमच्या गरजा आणि रोजची डिमांड यामुळे मला निरोप घ्यावा लागतोय, पण तुम्ही मालिका पाहत राहा. माझी ही भूमिका तेजस्विनी पंडित करणार आहे, ती नक्कीच छान काम करेल. मी तब्येतीची काळजी घेते आणि लवकर परत येईन. यानंतर त्या टेलिव्हिजनवरून गायब झाल्या. उपचारांदरम्यान त्या सावरत होत्या आणि बऱ्या झाल्यावर त्यांनी परफेक्ट मर्डर नाटकासाठी परदेश दौराही केला. पण दुर्दैवाने कर्करोग पुन्हा उफाळून आला आणि त्यांच्या प्रकृतीत झपाट्याने घसरण झाली. एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पहाटे चार वाजता मुंबईच्या मीरा रोड येथे घरी वयाच्या अडतीसाव्या वर्षी त्यांचे निधन झाले. प्रियाचे इंडस्ट्रीतील अनेकांशी जवळचे संबंध होते. त्यांच्या निधनानंतर सहकलाकारांनी भावनिक श्रद्धांजली वाहिल्या. राजश्री निकम यांनी इंस्टाग्रामवर लिहिले, अगं वेडे, गेल्या वर्षी तू बरी झाल्यावर मी आणि वंदना सरदेसाई तुझ्या घरी भेटलो. खूप गप्पा मारल्या, पोट दुखेपर्यंत हसलो, मिठी मारून रडलो. तू म्हणालीस ना की वेडे, त्या रात्री तू आम्हाला माफ करण्यासाठी खाली आलीस. समोरून वरातीची वरात जात होते. आपण पंधरा मिनिटं रस्त्यावर नाचलो. तो दिवस होता एकवीस जानेवारी दोन हजार चोवीस. नंतर तुझ्या हट्टामुळे भेटलोच नाही. आज इच्छा असूनही भेटता येत नाही. प्रियाने आजार उफाळून आल्यानंतर कोणालाही भेटायला येऊ नका असे सांगितले होते. उषा नाडकर्णी यांना भेटायचे होते, पण शंतनूने नकार दिला. त्या म्हणाल्या, तिचे केस गळाले असतील, प्रकृती खालावली असेल, म्हणून ती कम्फर्टेबल नसेल आणि लागेल. प्रियाच्या जिवलग मैत्रिणी प्रार्थना बेहेरे यांनी लिहिले की प्रिया फक्त सहकलाकार नव्हती, माझी खरी मैत्रीण होती. आम्ही घर शेअर केलं. मॅगी, बुर्जी हे आमचं छोटंसं जग होतं. तिच्यामुळेच इंडस्ट्री आपलंसं वाटायचं. तिच्यासोबत पहिला सीन केला, कॅमेरा शेअर केला. ती इतकी हसमुख आणि भावनिक होती की तिच्यासोबतचा क्षण कायम लक्षात राहायचा. एकदा ती माझ्या अलिबागच्या घरी आली तेव्हा ती म्हणाली की तुझं घर, वातावरण कुठेतरी मला बरं करता येतंय.
कर्करोगानं तिचं शरीर भिजवलं, पण तिचे मन, आत्मा, खंबीरपणा कोणी हरवू शकला नाही. शेवटपर्यंत तिने हसवायला शिकवलं. तिच्या आठवणी, हास्य, अभिनय माझ्यासोबत आहे.
सुबोध भावे म्हणाले की प्रिया माझी चुलत बहीण आणि महान अभिनेत्री होती. कर्करोगाशी लढताना तिने काम सुरू केलं, पण आजार परत आला. ती योद्धा होती, पण तिची ताकद अपुरी पडली. प्रियाचे अकाली निधन मराठी हिंदी इंडस्ट्रीसाठी धक्कादायक आहे. कर्करोगाने तिचे शरीर हरवले, पण तिचे हास्य, साधेपणा आणि आठवणी कायम जिवंत राहतील. तिला भावपूर्ण श्रद्धांजली. priya marathe यांनी दोन हजार पाचमध्ये मराठीवरील या सुखांनो या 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 मालिकेतून टेलिव्हिजनवरील कारकिर्दीला सुरुवात केली. ही मालिका त्यांच्या करिअरचा पहिला टप्पा ठरली, ज्यांनी त्यांना मराठी प्रेक्षकांमध्ये ओळख मिळवून दिली. यानंतर त्यांनी चार दिवस सासूचे, तू तिथे मी, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण आणि तुझेच मी गीत गात आहे यांसारख्या मराठी मालिकांमधून विविध भूमिका साकारल्या. विशेषतः तुझेच मी गीत गात आहे या मालिकेतील मोनिकामधील खलनायिकाची भूमिका त्यांच्या कारकिर्दीतील एक महत्त्वाचा टप्पा ठरली. या मालिकेत त्यांनी साकारलेल्या खलनायकाच्या भूमिकेने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले आणि त्यांच्या अभिनयाची प्रशंसा झाली. त्यांचा संवाद, मालिकेतील साधेपणा आणि चेहऱ्यावरील भाव यामुळे त्या प्रत्येक भूमिकेत जिवंतपणा आणायच्या. हिंदी टेलिव्हिजनमध्येही प्रियाने आपली छाप पाडली. कसमसे मालिकेतील विद्या बाली ही भूमिका त्यांना हिंदी प्रेक्षकांपर्यंत पोहोचवणारी ठरली. यानंतर पवित्रा रिश्तामधील वर्षाची भूमिका त्यांनी अंकिता लोखंडे आणि सुशांत सिंग राजपूत यांच्यासोबत साकारली, ज्यामुळे त्यांना राष्ट्रीय स्तरावर ओळख मिळाली. बडे अच्छे लगते हे मधील ज्योती मल्होत्रा आणि साथ निभाना साथियामधील भवानी राठोड यांसारख्या भूमिकांनी त्यांना खलनायक म्हणून प्रचंड प्रफुल्लता मिळाली. प्रियाच्या अभिनयाची खासियत म्हणजे त्या प्रत्येक भूमिकेत स्वतःला पूर्णपणे झोकून देत असत. मग ती नकारात्मक व्यक्तिरेखा असो किंवा सकारात्मक, त्या प्रत्येक पात्राला आपल्या अभिनयानं जिवंत करायच्या. रंगभूमीवरही प्रिया तितक्याच सक्रिय होत्या. त्यांनी परफेक्ट मर्डर या नाटकात काम केले, ज्यासाठी त्यांनी परदेश दौराही केला. या नाटकातील त्यांच्या अभिनयाला प्रेक्षक आणि समीक्षकांच्याकडून कौतुक मिळाले. पण यापुढे मी ही भूमिका साकारणार नाही. अचानक आलेल्या तब्येतीच्या अडचणीमुळे मला ही भूमिका सोडावी लागतीये. हे कॅरेक्टर करताना मला खूप मजा येत होती. तुम्ही यावर खूप प्रेम केलं, पण मी जेवढा वेळ देऊ शकत होते तो अपुरा पडत होता. प्रोडक्शन आणि क्रिएटिव्ह टीमच्या गरजा आणि रोजची डिमांड यामुळे मला निरोप घ्यावा लागतोय.
पण तुम्ही मालिका पाहत राहा. माझी भूमिका आता तेजस्विनी पंडित करणार आहे आणि मला खात्री आहे की ती ही भूमिका छान साकारेल. मी तब्येतीची काळजी घेईन आणि लवकर परत येईन. या व्हिडिओनंतर प्रिया टेलिव्हिजनवरून गायब झाल्या. त्यांच्यावर कर्करोगाचे उपचार सुरू झाले आणि काही काळाने त्या बऱ्या होत असल्याच्या बातम्या आल्या. उपचारादरम्यान त्या सावरत होत्या आणि पुन्हा कामाला सुरुवात करू लागल्या होत्या. त्यांनी परफेक्ट मर्डर या नाटकासाठी परदेश दौराही केला, ज्यामुळे त्यांच्या चाहत्यांना आशा निर्माण झाली की त्या पूर्णपणे बऱ्या होतील. पण दुर्दैवाने कर्करोग पुन्हा उफाळून आला आणि त्यांच्या प्रकृतीत झपाट्याने घसरण झाली.
त्यांनी शेवटच्या काही महिन्यात कोणालाही भेटायला येऊ नये असेच सांगितले होते, ज्यामध्ये त्यांचा स्वाभिमान आणि मानसिक ताकद दिसून येते. priya marathe यांचे मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीतील अनेक कलाकारांशी जवळचे संबंध होते. त्यांच्या निधनानंतर त्यांच्या सहकलाकारांनी आणि मित्रमैत्रिणींनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. या पोस्टमधून प्रियाचे प्रेमळ, हसतमुख आणि खंबीर व्यक्तिमत्व समोर येते. राजश्री निकम यांची भावनिक पोस्ट. लोकप्रिय अभिनेत्री राजश्री निकम यांनी इन्स्टाग्रामवर प्रियाला वेडे अशी हाक मारते हृदयस्पर्शी पोस्ट शेअर केली. त्या लिहितात, अगं वेडे, गेल्या वर्षी तू बरी झाल्यावर मी आणि वंदना सरदेसाई तुझ्या घरी भेटलो. त्या दिवशी आपण खूप गप्पा मारल्या, पोट दुखेपर्यंत हसलो आणि एकमेकांना मिठी मारून रडलो. तू म्हणालीस ना, दोन वेडे. आमच्या वेडे वेडे ग्रुपमध्ये आपण एकमेकांना नेहमी वेडे म्हणायचो. त्या रात्री तू आम्हाला सेवा करण्यासाठी खाली आलीस. समोरून लग्नाची वरात जात होती. आपण दोघांनी नजरेने विचारलं, करायचा का वेडेपणा? मग वंदना नको नको म्हणत असताना आपण दोघे जवळजवळ पंधरा मिनिटे रस्त्यावर मनसोक्त नाचलो. यार, वंदनाने त्या क्षणाचा व्हिडिओ काढायला हवा होता. नंतर तुझ्या हट्टामुळे आपण भेटलोच नाही. तुझा हा वेडा हट्ट होता वेडे. आज इच्छा असूनही तुला भेटायला येऊ शकत नाही. उषा नाडकर्णी यांचे दुःख. ज्येष्ठ अभिनेत्री उषा नाडकर्णी यांना प्रियाला भेटायचे होते. त्यांनी प्रियाचा नवरा shantanu moghe याला निरोपही पाठवला होता, पण शंतनूने त्यांना येऊ नका असे सांगितले. इंडियन एक्सप्रेसशी बोलताना उषा म्हणाल्या, मला वाटतं तिचे केस गळाले असतील, प्रकृती खालावली असेल, त्यामुळे ती कदाचित कम्फर्टेबल नसेल, त्यामुळे शंतनूने मला येऊ नका असं सांगितलं. या गोष्टीला फार थोडे दिवस झाले आणि आता तिच्या निधनाची बातमी समजते. उषा यांच्या या शब्दांमधून प्रियाच्या शेवटच्या दिवसांतील एकाकीपणा आणि तिच्या स्वाभिमानाची झलक मिळते. प्रार्थना बेहेरे यांची हृदयस्पर्शी श्रद्धांजली. प्रियाची जिवलग मैत्रीण आणि सहकलाकार प्रार्थना बेहेरे यांनी एक हृदयस्पर्शी पोस्ट शेअर केली. त्या लिहितात, प्रिया माझ्यासाठी फक्त एक सहकलाकार नव्हती, ती माझी अतिशय जिव्हाळ्याची मैत्रीण होती.
आम्ही एकमेकांना वेडे म्हणायचो. आम्ही एकत्र घर शेअर केलं. कितीतरी वेळा तासान तास बोलत असायचो. मॅगी, बुर्जी हे सगळं आमचं छोटंसं जग होतं. खूप साऱ्या गप्पा, वेळ, हसणं, रात्री उशिरापर्यंत जागणं, त्या क्षणांना काही तोड नाही. ती माझी इंडस्ट्रीतील पहिली आणि खरी सख्खी मैत्रीण होती. तिच्यामुळे हे नवीन जग मला आपलंसं वाटलं. तिच्यासोबत मी स्वतःला शोधलं. हसावं की रडावं आणि मोकळं व्हावं असं वाटलं. अभिनयाच्या सुरुवातीच्या दिवसात जेव्हा सगळं नवीन आणि अनोळखी वाटायचं, तेव्हा तिचा हसतमुख आणि प्रेमळ स्वभाव माझ्यासोबत होता. तिच्यासोबत मी पहिला सीन केला, पहिल्यांदा कॅमेरा शेअर केला. ती इतकी हसतमुख, प्रामाणिक आणि भावनाशील व्यक्ती होती की तिच्यासोबत घालवलेले क्षण कायमचे लक्षात राहायचं. कर्करोगाशी लढताना एकदा तिची तब्येत सुधारली होती, तेव्हा ती माझ्या अलिबागच्या घरी आली होती. मी, ती आणि शाल्मली आम्ही तिघांनी एकत्र वेळ घालवला. तो क्षण कायमचा मनात कोरला गेला. ती खूप आनंदी होती. तिने मला शांत स्वरात म्हटलं, तुझं घर, तुझं वातावरण, तुझे हे कुत्रे, हे सगळं मला बरं करतायत. इथे येऊन बरं वाटतं.
जणू काही हे ठिकाणच मला हे कळतं. कर्करोगाने तिचं शरीर भिजावलं, पण तिचं मन, तिचा आत्मा, तिचा खंबीरपणा कोणताही आजार हरवू शकला नाही. शेवटच्या क्षणापर्यंत तिने जगायला आणि हसवायला शिकवलं. ती गेली, पण तिच्या आठवणीत तिचं हास्य, तिचा अभिनयातील तेज सगळं माझ्यासोबत आहे. माझ्या आयुष्याचा एक भाग तिच्यासोबत गेला आहे, तो मी कायम जपून ठेवणार. सुबोध भावे यांची श्रद्धांजली. प्रियाचे चुलत भाऊ आणि सहकलाकार सुबोध भावे यांनीही त्यांना श्रद्धांजली वाहिली. ते म्हणाले, प्रिया एक महान अभिनेत्री होती, पण माझ्यासाठी ती माझी चुलत बहीण होती. तिची मेहनत आणि विश्वास वाढला होता. कर्करोगाशी लढताना तिने पुन्हा काम सुरू केलं. तू भेटशी नव्याने या मालिकेदरम्यान तिचा आजार परत आला, पण तिने हसतमुख राहून काम केलं. तिचा नवरा शांतनू तिच्यासोबत खंबीरपणे उभा होता. ती एक योद्धा होती, पण शेवटी तिची ताकद अपुरी पडली. priya marathe यांनी दोन हजार बारामध्ये अभिनेता shantanu moghe यांच्याशी लग्न केले. शांतनू स्वराज्यरक्षक संभाजी यांसारख्या मालिकांमधून ओळखले जातात. दोघेही प्रवासप्रेमी होते आणि सोशल मीडियावर एकमेकांचे सोबतचे फोटो शेअर करत असत. प्रियेला मुलं नव्हती, पण तिची आई मृदुला मराठे आणि शांतनू यांच्यासह तिचे कुटुंब शोकात आहे. तिचे सासरे श्रीकांत मोघे यांचे दोन हजार एकवीसमध्ये निधन झाले होते. प्रियाचे अकाली निधन मराठी आणि हिंदी इंडस्ट्रीसाठी मोठा धक्का आहे. कर्करोगाने तिचे शरीर हरवले असले तरी तिचे हसणे, तिचा साधेपणा, तिचा खंबीरपणा आणि तिच्या आठवणी कायम जिवंत राहतील. तिच्या अभिनयाने आणि स्वभावाने तिने लाखो चाहत्यांचे मनात स्थान निर्माण केले आहे. तिचे कार्य आणि तिची सकारात्मकता इंडस्ट्रीसाठी प्रेरणादायी ठरेल. priya marathe यांच्या निधनाने मराठी आणि हिंदी मनोरंजन विश्वात शोककळा पसरली आहे.
त्यांच्या चाहत्यांनी आणि सहकलाकारांनी सोशल मीडियावर भावनिक पोस्ट शेअर करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. प्रियाच्या निधनाने एका प्रतिभावान अभिनेत्रीला गमावले आहे, पण तिच्या आठवणी आणि तिच्या कार्याने ती कायम आपल्यात जिवंत राहील. प्रियाला भावपूर्ण श्रद्धांजली. तिच्या आत्म्याला शांती मिळो. तिच्या कुटुंबियांना आणि चाहत्यांना या दुःखातून सावरण्याची ताकद मिळो. priya marathe यांच्या कर्करोगाशी गूंज ही त्यांच्या आयुष्यातील एक अत्यंत प्रेरणादायी आणि हृदयस्पर्शी कहाणी आहे. त्यांनी या गंभीर आजाराशी शेवटच्या क्षणापर्यंत गंभीरपणे लढा दिला. त्यांच्या हसतमुख स्वभावामुळे आणि सकारात्मक दृष्टिकोनामुळे त्यांच्या आजाराची गंभीरता त्यांच्या चाहत्यांना आणि मित्रमैत्रिणींनाही फारशी कळली नाही. खाली priya marathe यांच्या कर्करोगाची सविस्तर माहिती दिली आहे, जी त्यांच्या धैर्य आणि जिद्दीचे दर्शन.